माझं नाव मनीषा, वय एकवीस. मनाने अजूनही थोडीशी लाजरी, पण आतून खूप काही वाटतं जे शब्दात मांडता येत नाही. आज मी तुम्हाला एक गूढ, हळवं आणि जरा बोल्ड असं माझं गुपित सांगणार आहे. हे गुपित आहे माझ्या मामासोबत घडलेल्या एका अशा नात्याचं, जे नातं नसतानाही खूप काही होतं. ते केवळ शरीराचं नव्हतं, ते मनाचं होतं, ओढीचं होतं, प्रेमाचं होतं आणि थोडंसं वादळासारखंही. आई काही दिवसांसाठी दुसऱ्या शहरात गेली आणि मला मामाकडे पाठवण्यात आलं. माझा मामा अजिंक्य, वय सव्वीस, बॅचलर. मी लहानपणापासून त्याच्यासोबत खेळले, हसले, पण आता जेव्हा त्याच्या घरी पोहोचले, काहीतरी वेगळं जाणवलं. घरात एक वेगळी शांतता होती. तो एकटाच राहत होता आणि त्याच पाहणं ते आजही आठवतं. एक हसरा चेहरा, पण डोळ्यात खोल आतलं काहीतरी दडलेलं. दुसऱ्या रात्री आम्ही दोघं टीव्ही पाहत होतो. मी हलकं पांघरूण घेतलं होतं आणि थोडी थंडी वाटत होती. तो माझ्या शेजारी आला. थंडी वाढलीय वाटतं, त्याने म्हटलं. मी फक्त हलकं हसले आणि त्याच क्षणी त्याचं पांघरूण माझ्यावर पडलं. आमच्या बोटांचा पहिला स्पर्श नकळत शरीरात एक थरथर जाणवली, पण मी हात नाही काढला. ते क्षण जणू थांबून गेले होते. मी झोपायचा प्रयत्न करत होते, पण त्याचं अस्तित्व जाणवत होतं. त्याच्या बाथरूममधून बाहेर येतानाचा आवाज आणि माझ्या अंगावर त्याची नजर. तू झोपलीस का? तो विचारत होता. नाही अजून, मी शांतपणे उत्तर दिलं. तो शेजारी बसला आणि त्याचा हात माझ्या केसांमध्ये फिरू लागले. त्या स्पर्शात ओढ होती. हळूहळू त्याच्या बोटांनी माझा चेहरा, मान, खांदे आणि मग पोटाकडे स्पर्श करत मला शहारून टाकलं. मी काहीच बोलले नाही, कारण माझ्या श्वासांच्या लयीत त्याला उत्तर मिळालं होतं. त्या रात्री मी त्याच्या मिठीत विरघळले. पहिल्यांदाच, पण शेवटचं नव्हतं ते.
रात्रीची गारवा माझी शरीरावर नांदी करत होती. मामा आणि मी दोघं एकमेकांच्या जवळ बसलो होतो. त्याच्या गालावर ओठांचा ताज्या चिमटीने स्पर्श मला अजूनही आठवतो, जणू तो स्पर्श माझ्या मनावर एक गहिरा ठसा सोडून गेला होता. आणि त्याच वेळी माझ्या मनात येत होते एक नवा वादळ, ज्याने माझं सर्व अस्तित्व व्यापून टाकलं होतं. माझ्या गालावर ओठ ठेवताना त्याच्या हातांनी एक अनोखी गूढता शोधली होती. त्याच्या उबदार स्पर्शाने मला एक वेगळीच शांती मिळत होती. प्रत्येक स्पर्श त्याच्याशी जुडलेला, एक खोली असलेला, आणि मी त्याच्याशी जोडलेली होती. एका छोट्या क्षणासाठी आम्ही जणू भूतकाळात हरवले होतो, जिथे कोणतीही प्रपंचाची बंधनं नव्हती, केवळ एकमेकांच्या जवळ असलेली भावना होती. आणि मग ते काही सेकंद, ते एका मूक समझोत्याचे जणू ठरवले. आमच्या चेहऱ्यावर प्रत्येक हरवलेले शब्द दाखवत होते तो मूक संवाद, ज्यात शब्द नव्हते, परंतु भावना प्रकट होत होत्या. मनी, त्याने हळुवारपणे माझं नाव घेतलं, तुला या नात्याचं महत्त्व काय दिसतं? मी त्याच्याकडे पाहिलं, एक चुकलेली हसरी नजर. त्याच्या शब्दांमध्ये एक खोली होती. मी काही शब्द न बोलता त्याच्या डोळ्यात उत्तर शोधत होती. हो, हे नातं काहीतरी वेगळं होतं. इतरांपेक्षा वेगळं. जे शब्दांत व्यक्त होऊ शकत नव्हतं, पण जे आम्ही दोघंही जाणत होतो. माझ्या मनात कितीतरी विचार आहेत, मी बोलले, पण ते काही मला सांगता येत नाही. तू फक्त माझ्या जवळ असण्याची गरज आहे. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आले आणि तो म्हणाला, मी तुझ्याजवळ आहेच, मनी. या नात्यात कुठेही गडबड नाही. आपलं प्रत्येक स्पर्श एक परिपूर्ण गोष्ट आहे. ते शब्द मात्र मला कायमच्या अंधारात राहण्यास भाग पाडत होते. असं काहीतरी होतं जे केवळ शारीरिक नाही, त्याला एक मानसिक परिमाण होतं. त्याच्या शब्दांमध्ये एक गूढता होती, जणू प्रत्येक शब्दाच्या मागे एक गहिरा अर्थ दडलेला होता. त्यानंतरच्या काही दिवसात काहीतरी बदललं. मामा आणि मी दररोज आपल्याला भेटू लागलो, मात्र एक वेगळ्या लाटेवर. जणू काहीतरी नवीन वाढत होतं. त्याचं हसणं, त्याच्या चेहऱ्यावर दिसणारी हलकी थकवा, त्या लहान लहान गोष्टींमध्ये एक छुपा कनेक्शन होतं. माझ्या मनाच्या एका कोप्यात विचार येत होते, हे काय होणारे आहे? तुम्ही दोघं एकमेकांच्या जवळ असाल का? पण या विचारांमुळे काय होईल हे कधीच सांगता येणार नाही. तुम्ही ओठ चोखताना जसा एक आवाज जणू विसरून जाऊन एका दृष्टीने काय होईल ह्याचं ठरवत असतो.
तोच असा आवाज माझ्या कानांमध्ये येत होता. त्या रात्री मी त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी एकांत घेतला. दोन्ही डोळ्यात विचारांच्या नद्या होत्या आणि तो अचानकच मला काहीतरी बोलला. मनी, आपलं नातं जोवर गडबड करतोय तोवर मला काही सापडत नाही. पण तुमचं काही असो, त्याच्या चेहऱ्यावर एक गूढ हसू चमकलं. हे सर्व वेळ, सर्व कधीच विसरता येणार नाही. त्याच्यासोबत असे अनेक अनोळखी क्षण येऊ लागले. त्याच्या आवडीचे, त्याच्या स्वभावाचे अनोळखी पदार्थ अनुभवत होतो, पण याच वेळेत काही वेगळं घटत होतं. काही विचार जणू एक आकर्षण शोधत होते. त्याची मिठी, त्याचं शारीरिक आकर्षण आणि ते जोडलं जाणं मला मोठ्या प्रश्नांमध्ये घालवायचं होतं. आणि त्याच क्षणी त्याने मला एक गिफ्ट दिलं, तुम्ही साकारता सर्व गोष्टी. काही दिवस गेले आणि मामा आणि माझं नातं आता एक वेगळीच दिशा घेत होती. आधीच्या अनोळखी आकर्षणाच्या पलीकडे आम्ही एकमेकांसोबत चांगली वेळ घालवू लागलो. त्याची सोबत मला हवी होती, त्याच्या प्रत्येक स्पर्शाला हवंसं वाटत होतं. आमच्यातील शब्द कमी होऊ लागले होते, कारण दोघांनाही समजून घ्यायला लागलं होतं की जे काही होतं ते एक गूढ नातं होतं. परंतु ते एक नवा वळण घेत होतं. माझ्या मनात एक विचार सतत फिरत होता. हे काय आहे? माझं मन आणि शरीर त्याच्यासोबत अधिक वेळ घालवण्याची मागणी करत होते, परंतु दुसरीकडे समाजाच्या मर्यादा आणि आपल्या नात्याचे अस्तित्व त्यामध्ये एक अडचण बनत होते. मला काहीतरी सांगायचं होतं, पण मी बोलत नव्हते. आणि मामा, तोही मला समजून घेत होता, पण तो शब्दांनी तेच काही सांगत नव्हता. त्याची नजर, त्याचं हसणं, ते सर्व काही ते वेगळं होतं. एक संध्याकाळी मामा माझ्या घरी आला. घरी कधीच कोण नाही, फक्त मी आणि तो. दरवाजा उघडला आणि तो शांतपणे आत शिरला. त्याच्या चेहऱ्यावर एक गडबड दिसत होती. त्याने शेजारी बसण्याचा इशारा केला आणि मी त्याच्या जवळ बसले. मनी, त्याने आवाज कमी करत, एक हलका श्वास घेत, तुला एक गोष्ट सांगायचीय. खूप दिवसांनी तुमचं हे नातं दुसऱ्या रूपात बदलत आहे. तू, मी, सगळं वेगळं होतंय. त्या रात्री मी त्याच्या मिठीत बुडत गेली. त्याच्या उबदार आणि कोमल स्पर्शांमध्ये जणू एक नवा जीवनाची शुंभवी लाट आली होती. कधी नव्हे ते, त्या क्षणात मला समजलं की मी त्याच्या स्पर्शात विरघळत होते. त्याच्या दराने प्रत्येक अंगठा, प्रत्येक ओठ आणि प्रत्येक वंशच जवळ होणं ते सर्व काही एक दुसऱ्या गोष्टीत हरवलेलं होतं.
तुम्ही मला सर्व काही सांगितले, मी हलकेच म्हणाले. माझं हृदय आता तुमचं आहे. त्याने गडबड करत त्याच्या ओठांना माझ्या ओठांवर ठेवले. आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात रमले होतो, जणू काहीही बाकीचं उरलेलं नव्हतं. आता प्रत्येक रात्री मला त्याच्याकडे जाणं अवघड वाटायला लागलं होतं. एक गूढ वादळ तयार होऊन वेगळीच दिशा घेत होती. दोघं एकमेकांपासून दूर राहायचं नाही. पण एक गोष्ट समजायला लागली होती, आम्ही दोघं एकमेकांमध्ये हरवले होते. आणि प्रत्येक रात्री त्याच्या मिठीत जागृत होणारी भावना मला आणखी हवी होती. काही आठवडे गेले आणि आमच्या नात्याने एक वेगळं वळण घेतलं. तो जणू माझ्या आयुष्यात एक अपूर्व गोष्ट बनला होता. त्याच्या उपस्थितीला मी एक वेगळं अर्थ देऊ लागले. तो मला समजून घेत होता, पण तरीही त्याच्या मनात एक गूढ गोष्ट लपलेली होती, जी तो मला कधीच सांगू इच्छित नव्हता. मी कित्येकदा त्याच्याकडे विचारलं, तुम्ही काय लपवताय? तुमच्या डोळ्यात काहीतरी आहे. पण तो नेहमी हसून टाकायचा, काही नाही मनी, फक्त एक विचार आहे. आणि मग एक दिवस एक मोठं धक्का देणारं सत्य समोर आलं. ते सर्व केवळ एक संयोग नव्हता, हे मला समजलं. मामा अजिंक्य, तो एक वेगळाच व्यक्ती होता, ज्याच्या आयुष्यात एक गूढ आणि गडबडलेली प्रेम कथा होती. त्या रात्री मी झोपले नव्हते. अजिंक्यच्या नजरेत काहीतरी वेगळं जाणवत होतं. खोटं नाही, त्याचं प्रेम खरं होतं. पण त्याच्या नजरेआड काही काळं गूढ होतं, जे त्याने अजूनपर्यंत माझ्यापासून लपवलं होतं. दुसऱ्या दिवशी त्याने मला शांतपणे बोलायला बोलवलं. आम्ही घराच्या मागच्या माळ्यावर बसलो. तिथं फक्त मोकळं आकाश, झाडांची साक्ष आणि आमचं एकमेकांमधलं गुण. तो म्हणाला, मनी, मी जे काही केलं त्यामागे भावना होत्या, पण आता मी काहीतरी कबूल करायला हवंच आहे. मी गोंधळले. मन धडधडत होतं. काय? त्याने डोळे मिटले आणि म्हणाला, माझं लग्न ठरलं आहे. गेल्या महिन्याभरात माझ्या आईवडिलांनी एका मुलीशी ठरवलं आहे. ती मला फार आधीपासून ओळखते आणि त्यांच्या दवाखान्यात एकत्र काम करत होती. मी विरोध केला. पण मी सुन्न झाले. क्षणभर सगळं थांबलं. तू सांगू शकला असतास, तो शांतपणे म्हणाला. मला तुझं प्रेम मिळालं, हेच माझ्यासाठी फार मोठं आहे मनी. पण तुला अडकवून ठेवणं म्हणजे गुन्हा झाला असता. मी तुला त्या अंधारात नाही ठेवायचं ठरवलं.
मी एक शब्दही बोलू शकले नाही. डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं. पण एक गोष्ट पक्की समजली होती, प्रेमात अधूनमधून पूर्णत्व नसलं तरी ते अपूर्ण राहूनही शुद्ध असतं. तो निघून गेला. काही आठवडे झाले. आता मी एकटी आहे, पण तुटलेली नाही. त्याचा स्पर्श, त्याचं प्रेम, त्याची आठवण सगळं मनात आहे. पण आता मी नव्यानं जगतेय स्वतःसाठी. एकदा संध्याकाळी मोकळ्या अंगणात उभं राहून मी आकाशाकडे पाहिलं आणि मनात एक शांत विचार आला. कधी कधी काही नाती आपल्या आयुष्यात फक्त आपल्याला प्रेम शिकवायला येतात, आपलं नव्हे तर स्वतःचं. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या भावना या कथेशी जुळल्या असतील तर एक कॉमेंट टाका, मला तुमचं मत ऐकायला आवडेल. आणि हो, अशाच खास आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच.